पुढच्या वर्षी तू मिस करशील ना पण मला.
अरे देवा, वाटत मिस करायचा चान्सेस देईल कोणी, सारखे सगळे येणार आहेत.
त्यांना होणारा त्रास जाऊ दे.
आधी म्हणजे आत्ताच प्लॅन चालू झाले.
पप्पांचं पण आगमन झालेलं आहे, एकदम ओके आहेत. देव जय देव जय मंगल बाप्पा मोरया रे. चला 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 चला.
आवडले कपडे?
तुझे कपडे आवडले नाही मम्मी.
गाऊन वाली पाहिजे. नाटक करते.
तिला सोडून कसं काय केलंस तू विसर्जन?
फोन नाही उचललाय.
नाही केला? अरे बापरे, केला.
यामध्ये तिने गेम सोडली नाही.
हा.
मुलींसोबत बरं, दादा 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 मुल दादा दादा मुलींसोबत. अरे त्याची
गर्दीमध्ये लोक डायरेक्ट एक कॉलरनी पकडतोय, एक हाताने पकडतोय आणि गेट लॉक आहे.
इथून डायरेक्ट खाली लॉक आहे.
लोकांना झोपेतून उठावं लागले उघडायला.
मला काय
जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता डायरेक्ट आपण विसर्जनाचा व्लॉग बघतोय, कारण मध्ये ह्या दिवसांमध्ये मला व्लॉग घेता नाही आला. ॲक्च्युली मी दोन दिवसापूर्वी व्लॉग चालू केला होता, बट दोन दिवस तर मी आजारीच पडलो होतो. परत ते गौरी पूजन, गौरी आगमन वगैरे हे पण दाखवायचं होतं, पण मला ते पण दाखवता नाही आलं. तो पण ब्लॉग घेता नाही आला. मागच्या वर्षी तुम्ही बघितला असेल, तो केला होता मी, पण ह्या वर्षी नाही जमला. Very sorry. पण ठीक आहे, विसर्जनाचा ब्लॉग आता आपण घेतोय. आज एकच घोषणा होणार आहे, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या. मम्मीने फक्त आवडलेलं नाही आता. मम्मी मला टोमणे मारून मारून दमलेली आहे.
काय बाई, दुश्मन आहेस का रे तू माझा?
मी लगेच विसर्जना विसर्जनासाठी जाणार आहे आणि मग नंतर बघू, मला एक दोन ठिकाणी आरतीला पण जायचं आहे काही मंडळांच्या, सो ते पण होईल. आणि आता विसर्जनाचा व्लॉग होईलच मस्त, होपफुली तुम्ही बघत राहा. चला, आवडलेलं नाहीये.
मम्मा तुला लोकं
काय बोलती काय बोलली हळूच.
ते नेल पॉलिश आहे का?
अरे मी विसरलोच, पप्पांचं पण आगमन झालेलं आहे आता जस्ट.
पप्पांचं आगमन.
पप्पांचं पण आगमन झालेलं आहे हॉस्पिटलमधून गाईज.
थांबा,
मी परत आपला लुक मी परत आपला लुक घेतलेला आहे, टोपी आणि आपलं हे दगडूशेठचं आहे आपल्या, सो ते घेतलेलं आहे. आणि आता आपण या ठिकाणी हो लाव ना, चला आरती करायची.
लावू का तुला?
सौरभ पण मला तिकडे आरती करतोय, तो मग निघू सोबत.
हम्म. काय करते?
का नाही येणार आहे मम्मा तू?
अरे मग घरात कोणतरी पाहिजे, बाकीचे काम आहेत ना अजून. बरं आई काय, आई काय
चला, पप्पांचं पण आगमन झालेलं आहे, एकदम ओके आहेत.
काय काम आहे तुला?
चला. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा.
विकनेस पप्पा नाही येते विसर्जनाला, नको येते, नाही येते म्हणता. उनको त्रास हो रहा है. बाप्पा हा त्रास जाऊ दे.
उनको त्रास होतो.
हा नाही, हा नाही बोललो, त्यांना होणारा त्रास जाऊ दे. <laughs>
नाही, हसायला नाही आलं
सगळ्यांना येतं.
कोणाला नाही आलं.
हम्म, खा ना बाय.
किती
Chakuli,
हो का? हो ना, किती लोकांनी लाईक केलेलं आहे कॉलेजमध्ये.
अय Chakuli, Chakuli, पुढच्या वर्षी तू मिस करशील ना पण मला?
अरे देवा, का मी इथे असणार आहे पुढच्या वर्षी.
मला मिस करशील का नाही खरं सांग.
तू तिकीट काढणारच म्हणला ना
<laughs>
माझ्यासाठी? येणार आहे मी.
नाहीतर नेहा एकटी किती काम करणार?
मग तू मिस करशील तेव्हा काय करशील मग?
कधी करत नाही आम्ही दोघी सोडून.
तू मिस करशील तर काय करशील मग?
काय करशील?
काय करशील?
मला नाही वाटत मिस करायचा चान्सेस देईल कोणी, सारखे सगळे येणार आहेत असं मला वाटतं.
बता बता. <laughs>
आधी म्हणजे तर आत्ताच प्लॅन चालू झाले की इथून इकडे, तिकडून तिकडे, सगळ्यांना घेऊन.
हम्म.
मग मला तर वाटत नाही.
गाईज, तुम्हाला काय वाटतं, किती मिस करेल मी किंवा ती किती मिस करेल?
होम होमसिक होईल मी. मी मिस करेल माझ्या बेडला, माझ्या बेडला, माझ्या टीव्हीला मिस करेल मी.
हम्म? काय बोलते बघा, टीव्ही आणि बेडला मिस करेल, माणसं राहिली बाजूला.
हे घे नको टाकू, हे मटेरियलिस्टिक वाटेल.
हा ना, मटेरियलिस्टिक गोष्टींना मिस करणार म्हणते तू.
आम्हाला हे कट हे कट करायचं.
हो ठीक आहे गाईज, कट केला. हा
आजी काय बोलली मागच्या?
आजी येते का नाही विसर्जनाला?
येतात ना.
चला मग, वाय आर we वेटिंग?
हे हे खोडून टाक,
काय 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 आजीला?
हे खोडून टाक, परत परत बोलते मी, हे खोडून टाक.
हा. तर गाईज चला जाऊयात आपण, विसर्जन करूयात, फायनली निघू. आणि मी काहीच खोडणार नाही या ब्लॉगमधून, सगळं असणार आहे. ठीक आहे, पप्पांचा प्लॅनच कॅन्सल झाला भाई,
सगळ्यांना काढून टाकणार मी, कॉल संपल्यावर सगळ्यांना काढून टाकणार.
क्या विषय. चला चला निघू चला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. सगळं घर दाखवलं आहे बाप्पांना.
मला पण दाखव.
मोरया.
मला रोज बघत होते तुम्ही, मला दाखव आणि मग
चला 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 चला.
आवडले नाहीत कपडे बाप्पाला,
काय कपडे आवडले नाही?
मम्मीचे कपडे बाप्पाला आवडले.
<laughs> तुझे कपडे आवडले नाही मम्मीचे.
गाऊनवाली बाई, गाऊनवाली बाई, गाऊन.
चला. हा
मी आताच ठेवला, मी नाही सेंड केलं.
इथे ना आला.
तर गाईज, नेहमीप्रमाणे आपलं आता इथे विसर्जन होणार आहे. याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करतोय, त्यामुळे सौरभ is ready. तू मी मी कुर्ता नाही घातलेला यार. आणि नाशिकवरून आलेले आहेत पनवेलचे लोक. अरे सॉरी गाईज, सॉरी.
पनवेलवरून आलेले नाशिक गेलो होतो.
पनवेलवरून आलेले आहेत नाशिकचे लोक असं मला म्हणायचं होतं. मिस्टेक झाली थोडीशी. कसं वाटतंय इतक्या महिन्यांनी मला भेटून?
अरे, महिन्यांनी भेटलो आपण.
हो नाही रे, आत्ता बड्डेला भेटलो नाही का?
आता विष्णूच्या बर्थडेला भेटलो हा.
परत एक जण बोलणार आहे आता, परत एक परत
हा
बोलणार आहे
एक जण आम्हाला नाशिकमध्ये बोलणार आहे का हा आदित्यच्या ब्लॉग मध्ये दिसतो.
आदित्यच्या ब्लॉग मध्ये.
गाणे खूप गाणे केले, खूप जण बोलतात की तुला आदित्यच्या ब्लॉग मध्ये बघितलं.
कोण बोललं?
आणि अजून एकदा ही चर्चा होणार आहे नाशिकमध्ये की तुला आदित्यच्या ब्लॉग मध्ये बघितलं, कारण की गाणे गाणे तर केले त्यांनी, पण जास्त आता ओळख आदित्यच्या ब्लॉग मध्ये मिळते.
हा, खूप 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 दिवस झाले.
हे गाणी करून का उपयोग नाही. हा आहे टोबॅको पाटील, हा तंबाखू खूप खातो गाईज, त्यामुळे.
ए दादा, ए दादा, सोडली ना तेव्हा
ए, सोडली ना, सोडली ना यार.
कधी सोडली तू?
हा ना अजून.
त्या हुरपरीला
आणि त्याची मम्मी ब्लॉग पाहते, इज्जत
हुरपरीला
सांग मग ती स्टोरी सांग.
पकडलं आणि मग त्यानंतर सोडली.
खातानी पकडलं मी लिफ्ट मध्ये आदित्य बाईनी आणि मला खूप रागवले.
कोणी? हा,
मग तिथून मी ठरवलं की बंद करूया आणि दादाला विचारा मी बंद केली. दादा केली
हा, केली केली.
तिथूनच केली का पण नक्की?
येस.
हा, तिथूनच केली.
चला अभिनंदन गाईज. बघा चांगल्या गोष्टी आलते.
ए नको ना, तू नको.
परिवर्तन परिवर्तन घडवलं. गाईज माझा नेहमीचा लुक आहे बघा. मला हे असं टोपी आणि हे मस्त वाटतं.
दोन मिनिटं
आणि इथे थोडीशी काढू.
हे खालची त्यांची.
धर बटन पकड, लाईट ला टॉर्च लाव. ए, इथं पण काढायच्या कडेला. हा, माझा फोन कुठे गाडी? माहिती काय बा, गडबड नको व्हायला बरं.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी
बोला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
हा, आपल्याला चंदू काका पण भेटले.
झालेलं आहे विसर्जन.
आम्हाला गाडी हवी होती.
आणि जान्हवी आत्ताशी आली आहे गाईज.
जानू, मी तुला काय मेसेज केलाय?
काय जॉबला गेली होती.
ऍक्टिंग करते, खोटं खोटं नाटक करते. हा,
खूप वाट बघितली तुझी, खूप वाट बघितली तुझी, प्रचंड.
अप्पा बोलले कुठे असे बोलले अप्पा.
असं कसं झालं मग?
एवढे का लोक आले?
हम्म, बोल जा तू डायरेक्ट, काय विषय नाही, बोल तू आपण आता.
एवढी का लोक? तू पळत जा ना, सगळे सरकते, सगळे साथीच्या साथी उडवून सगळे पोलीस सारखं.
तिला सोडून कसं काय केलंस तू विसर्जन जान्हवीला?
मी विचारलं, फोन पण केलता.
चालेल मी.
मग तिने फोन उचलला नाही का नेहमीप्रमाणे?
नेहमी नेहमीप्रमाणे फोन नाही उचललाय.
नाही, नेहाने फोनच नाही केलाय मला, फक्त Chakuliचा फोन आहे.
नाही केला होता, केला असता शंभर.
कसली
नाही केला? अरे बापरे,
अरे तिने केला होता ना, मग मी पण तिला म्हणलं.
मी केवढ्या विश्वासाने बोललो. टॅप कर.
आमचं झालं होतं.
मी केवढ्या विश्वासाने बोललो, केला असेल नेहाने. हा ना, नाही नाही म्हणलं नेहा बोलली तर नेहाने केला असेल,
नेहा अजून माफी, नेहा अजून
ती गेम संपली आहे,
पण नाही केला.
माफियामध्येच आहे, तिने गेम सोडली नाहीये.
माफिया गेम संपली आहे ना.
हा, माफिया गेम संपलेली आहे.
चला मग आता काय,
आता आता चंदू काका पण नाही लागणार, तेच म्हणतोय.
आता जान्हवी आली, जान्हवी सगळ्यांना सोडेल घरी, संपला विषय.
मी कोणाला नाही.
ते तरी काम झालं आता.
चला ना मग.
दर
चला ना.
चला.
नाही, आम्ही चाललो जरा एक दोन ठिकाणी आरतीला आणि मग दगडूशेठला बघू.
किती वाजता जायचं?
साडेनऊ बोलले ना, जाऊ मग आपण.
जेवण कर.
मग जेवण करा ना, जावा. Bye bye bye. हे सगळे आलेत ना आता.
अरे बाहेर नाही जेवत आहे आम्ही, आम्ही डाएट.
मी नाही, ते झालंय.
काही पण खोटं.
अरे जानू.
Bye bye.
Bye.
Guys, आम्ही आता दगडूशेठच्या दर्शनाला आलोय. एकदम मस्तपैकी पॅक होऊन आमचं दर्शन पण झालंय, आता इथे दर्शन पण झालंय, पण फुल गर्दी आहे. मास्क घालून पण लोक ओळखतायत मला. ते मी म्हणलं तुम्ही ओळखताय कसं मला मास्क घालून, एवढं कॅप बिप कॅप घेतो टाइमपास यायला. आता हे गेलेत परत आतमध्ये, त्यांचं दर्शन नीट नाही आलं. आम्ही ऍक्च्युली दर्शन नीट केलेलं आहे. तो तुम्ही बघत राहा ब्लॉग आता हा.
अरे काजू खाऊन तब्येती झाल्याच पाहिजे.
अरे बदाम खायला आपण काय.
नाही नाही, शेंगदाणे.
दादा काय केलं यांनी?
हा नारायण, आम्हाला रस्ता चुकवला पूर्ण.
काय केलं?
इथूनच आहे का? इथूनच आहे का?
दादा नरू काय विचारतो, इथूनच आहे का म्हणे?
आता इथून आहे का?
सगळे रस्ते चुकवतोय नरू आज, टोटल सगळे रस्ते.
दादा आपल्याला कुठं माहिती दगडूशेठ
डायरेक्ट फुल गर्दीत चाललो आम्ही पण तरी नरू सगळे रस्ते चुकवतोय डायरेक्ट.
दादा तो काय बोलतोय, तो काय बोलतोय, दगडूशेठ मला कुठं माहिती म्हणे, दगडूशेठ मला कुठं माहिती म्हणे.
हा सगळ्या माहिती नाही तर छाती ठोकून सांगतो सगळ्या माहिती आले मला म्हणून. आणि आता म्हणतोय लगेच नाटक करतो.
मुलींसोबत बरं दादा, दादा दादा मुल दादा दादा मुलींसोबत कुठे जातो मुलींसोबत?
काय करतोय तो काय काय करतोय?
अरे त्याची
मुलीचा विषय काढला की संपला विषय, मुलीचा विषय काढला की झालं.
नरू इथं बघ ना.
चला आता आलो, टेन्शन नाही, पब्लिक नाही आता.
आता काय विषय नाही आता.
काढू का मास्क माझा? बापरे, डायरेक्ट मग गर्दीमध्ये लोक डायरेक्ट एक कॉलरनी पकडतोय, एक हाताने पकडतोय, हे ते आम्हाला वाचवणारी लोक ही आहेत बघा, ही गर्दीत फोटो पासून.
ए मसाज मसाज सांग ना, मसाज झाली. ए मसाज झाली ते सांग ना.
बापरे बापरे, एवढी डेंजर, कोणी हात धरतोय कोणी हे धरतोय, डायरेक्ट वेगळा विषय झाला. तरी कसं बसं निघालो, दर्शन पण झालं आमचं, दर्शन पण झालं आणि निघालो गर्दीतून. होते त्यांना नाही कुठे ओळखलं.
हा ओळखला.
बापरे, नरूवर का फोकस आहे उगाच पण तुझा?
मला का बरं धरतं ते बाबा? नाही आई
दादा पण हा खोटं का बोलला की मला दगडूशेठ नाही माहिती?
हा
आता दहा दिवस पहिलेच गेला होता
दादा या गल्ल्यामुळे कस काय समजणार आहे दादा? आपण आपला एकच रूट आहे जायचा.
कारण देऊ नको, माफी मागाने विषय, माफी मागाने विषय एंड कर.
सॉरी.
हा
पण मग खरं बोल की गेला होता का नाही दहा दिवस पहिले?
नाही
नाही.
यार बोलतोय ना गाईज, इकडे इकडे काय केलं सांग. नाही नाही काय केलं सांग, इकडे इकडे बसून काय केलं सांग.
काय इथं बॉटल होती खेळ पाण्याची रिकामी होती, खेळत होतो इथून डायरेक्ट खाली लॉक आहे.
पाण्याची पाण्याची पाणी पिण्यासाठी घेतलं तरी काय सांगतो. हा आणि गेट लॉक आहे आणि ती गेली खाली.
आता कस काय दिसेल?
आता आता आम्ही ए सेव्हनची इथं असून आम्हाला उघडता येणार नाही. आता आम्हाला लोकांना झोपेतून उठवावं लागले उघडायला,
रिकामी.
पाय दुखायला लागले. पण दर्शन एकदम जबरदस्त झालेलं आहे आणि दर्शनाचा योग आला आम्हाला टक्स रोहित जाधवमुळं. ते नाही कळत त्यांना, कोड लँग्वेज नाही कळत.
मला का
काहीतरी म्हणजे
डरताय का तू? डरताय म्हणजे. गाईज, आपले ब्लॉग्स कसले पॉवरफुल आहेत बघा.
हा बघा.
रोहित जाधव खास आज ब्लॉग मध्ये येण्यासाठी डायरेक्ट नाशिक टू पुणे आला.
हा, मी त्याला बोललो तुला भेटेल ना, आलोय. माझ्या लई दिवस झालं ब्लॉग मध्ये दिसलो.
हा, ब्लॉग मध्ये नाही येते म्हणलं जरा ब्लॉग मध्ये दिसेल, त्यामुळे आलेला आहे तो.
आजचा ब्लॉगची टॅगलाईन माझी असं.
आणि त्याच्या येण्यामुळे योग, त्याच्या येण्यामुळे आम दगडूशेठचं आपलं दर्शन पण झालं. योग मस्त जुळून आला.
लास्ट इयर पण माझ्यामुळेच झालं.
लास्ट इयर पण रोहितमुळेच झालं.
हा.
त्याचा फोटो चांगला नाही आला, एवढाच विषय झाला.
नाही अरे, व्हिडिओ आला पण माझा चांगला. हा, व्हिडिओ आला.
व्हिडिओ आला का? स्टोरीला बघा त्याच्या, फॉलो करा त्याला.
हा, व्हिडिओ आला चांगला.
बाकी तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता आम्ही थोडं रेस्ट घेतलेली आहे. मग आता मी ह्याला पाठवणार आहे पुढे डायरेक्ट झोपायला, मग मी जाईल मागणं.
आता भूक लागली आम्हाला, जेवायचं.
कंटिन्यू करा ब्लॉग, चला.